आपण अत्यंत महत्त्वपूर्ण तीन अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांचे कार्यमूल्यमापन अहवाल लिहिण्याबाबत कार्यवाही पूर्ण करणे संदर्भात शासन परिपत्रक निर्गमित 31/1/2025, 2 फेब्रुवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांचे कार्यमूल्यमापन अहवाल लिहिण्याबाबत कार्यवाही पूर्ण करण्यासंदर्भात राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून 31/1/2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन परिपत्रकानुसार नमूद करण्यात आलेले आहे की शासकीय अधिकारी कर्मचारी यांचे दरवर्षी कार्यमूल्यमापन अहवाल लिहिण्याबाबतची संपूर्ण कार्यवाही दिनांक 31/12/2022च्या परिपत्रकानुसार देण्यात आलेले आहेत. तसेच महापारमध्ये अहवाल भरताना येणाऱ्या तांत्रिक अडचणीमुळे विशेषतः वेब VPN ही सुविधा काही अधिकारी कर्मचारी यांना उपलब्ध झाली नसल्याने सन 2023-24 ह्या वर्षाच्या गोपनीय अहवाल लिहिण्याबाबतची कार्यवाही पूर्ण करण्यासाठी एक महिन्याची म्हणजेच दिनांक 31/1/2025 पर्यंतची मुदतवाढ दिनांक 26/11/2024च्या शासन परिपत्रकानुसार देण्यात आली होती. तथापि महापारच्या संकेतस्थळावर जाण्याकरिता वेब VPN सुविधाचा वापर कसा करावा याबाबत येणाऱ्या तांत्रिक अडचणीमुळे सन 2023-24 या वर्षाचे कार्यमूल्यमापन अहवाल लिहिण्याबाबतची संपूर्ण कार्यवाही पूर्ण करण्याकरता आणखी 2 महिन्याची म्हणजेच दिनांक 31/3/2025पर्यंत अंतिम मुदतवाढ देण्यात येत आहे. सदरची मुदतवाढ ही अंतिम असेल असे नमूद करण्यात आलेले आहेत. तसेच महापारमध्ये समाविष्ट असणाऱ्या अधिकाऱ्यांच्या बाबतीत सन 2023-24च्या वर्षाचे गोपनीय अहवाल दिनांक 1/4/2025 रोजी महापार प्रणालीत बंद करण्यात येईल असे नमूद करण्यात आलेली आहे. दुसरी अपडेट पाहूया. राज्य शासकीय कर्मचारी GIS बाबत महत्त्वपूर्ण GR निर्गमित 31/1/2025. राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना 1982च्या बचत निधीच्या लाभ प्रदानाचे परिगणनीय तक्ते दिनांक 1/1/2025 ते 31/12/2025 या कालावधीकरिता बाबत वित्त विभागाकडून महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार नमूद करण्यात आलेले आहेत की राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना 1982 अंतर्गत दिनांक 1 जानेवारी 2025 ते दिनांक 31/1/12/2025 या कालावधीत योजनेचे सभासदत्व संपुष्टात येणाऱ्या कर्मचाऱ्यांस बचत निधीचे लाभ प्रदान करण्याकरिता परिगणनीय तक्ता सदर निर्णयासोबत नमूद करण्यात आलेला आहे. तिसरी अपडेट पाहूया. निवड श्रेणी वेतनस्तर लागू करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित 31/1/2025. निवड श्रेणी वेतनस्तर लागू करण्याबाबत राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून 31 जानेवारी 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय आदेश निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन आदेशानुसार नमूद करण्यात आले आहे की उपसचिव संवर्गातील अधिकाऱ्यांना S27 हा निवड श्रेणी वेतनस्तर लागू करण्याचे आदेश वित्त विभागाच्या दिनांक 1 13/2/2023 सामान्य प्रशासन विभागाच्या 28/3/2023 रोजीच्या संदर्भित निर्णयानुसार आदेश निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन आदेशानुसार नमूद मंत्रालयीन विभागातील अधिकाऱ्यांना वेतनस्तर S 25 रुपये 78,800 2,09,200. आदेशामध्ये नमूद दिनांकास वेतनस्तर 27 रुपये 133 100 200 2,15,900 हा निवड श्रेणी वेतनस्तर लागू करण्यात येत आहे. सदर अधिकाऱ्याची यादी प्रवर्ग व कार्यरत विभाग व S 27 निवड श्रेणी वेतनस्तर लागू करण्यात आलेली आहे. दिनांक ह्यामध्ये नमूद करण्यात आलेला आहे की सदर अधिकाऱ्यांची वेतन निश्चिती ही महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1982नुसार करण्यात आली आहे. सदर निवड श्रेणी ह्या माननीय सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आलेल्या विशेष अनुज्ञेय याचिका कक्ष अधिकारी संवर्गाच्या ज्येष्ठतेबाबत माननीय उच्च न्यायालयाने पारित केलेल्या 6/8/2018 रोजीच्या आदेशाबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने याचिका त्यातील IS क्रमांक 2590 2019मध्ये होणाऱ्या निर्णयाच्या अधीन राहून देण्यात येत आहे. शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांचे मूल्यमापन अहवाल लिहिण्याबाबतची महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित झालेले आहे. कर्मचाऱ्यांचे परिगणनीय तक्ते. कर्मचारी अधिकाऱ्यांना निवड श्रेणी वेतनस्तर लागू करण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे.